तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो एक बोटी जाळ्याने मळे मासे पकडण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता मागे नदीचं पाणीसुद्धा खूप कमी झालेलं आहे आणि आम्ही आज मळे मासे पकडण्यासाठी येथे आलेलो आहे. एक बोटी जाळ्यानेच आम्ही मळे मासे पकडण्यासाठी आलो. मित्रांनो, तुम्हाला जर एक बोटी किंवा दोन बोटी असे जाळे पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्की जाळे खरेदी करू शकता. तेथे तुम्हाला एक बोटी, दोन बोटी आणि तीन ते चार बोटीपर्यंतसुद्धा जाळे भेटतील. तुम्हाला जर हे जाळे मागवायचे असतील तर खाली नक्कीच लिंकवर जाऊन क्लिक करा आणि तेथे जाऊन तुम्ही पाहिजे असेल ते जाळे मागवू शकता. तर हे जाळे तुम्हाला रेडीमेड भेटतील. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्कीच जाळे पाहू शकता. येथे तुम्हाला फेक जाळे पण भेटतील आणि खेकडे पकडायचे पिंजरे पण तुम्हाला येथे भेटतील. तर चला मित्रांनो, थोडा वेळ न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आम्ही आज मळ्याचं जाळं सोडण्यासाठी आलो आहे. तर हे आहे मळ्याचं जाळं, कांडे आणि मण्याचं जाळं आहे. मित्रांनो, हे जाळं आहे एक बोटी आणि हे जाळं आम्ही आता येथेच पाण्यामध्ये सोडणार आहोत. तर आता येथेच खोल पाण्यामध्ये हे जाळं सोडायचं आहे. तर येथून जाळे सोडायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, नदीचं पाणी बरंच कमी झालेलं आहे. तर हे जाळं बऱ्याच टाईम सोडून ठेवायचं आहे असंच पाण्यामध्ये.
तर मित्रांनो जाळ आता सोडून बराच वेळ झालेला आहे आणि बराच वेळ झाल्यानंतर आता जाळे काढायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आता पाहणार आहोत की जाळ्यामध्ये किती मळे मासे सापडतात ते. तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना पण शेअर करा. आणि तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला तुम्ही अजिबात विसरू नका. हे बेल आयकॉन दाबलं की तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ आलेले लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन पोहोचेल. तर जाळं काढून आता होत आलेलं आहे. तर आपण आता पाहणार आहोत की जाळ्यामध्ये किती मळे मासे सापडलेले आहेत ते. मित्रांनो खूप थंडी असल्यामुळे मळे मासे काही एवढे सापडत नाहीत.
तर मित्रांनो बघू शकता ह्या जाळ्याला थोडेच मासे पडलेले आहेत.
तर बघू शकता मित्रांनो थंडीमध्ये मळे खूप कमी पडतात. तर आज असे थोडेच मळे जाळ्यामध्ये पडलेले आहेत.
मळे मासे जाळ्यातून काढून घेणार आहोत. तर बरेच मोठाले मळे मासे जाळ्यामध्ये पडतात.
परंतु थोडेच मासे जाळ्यामध्ये पडलेले आहेत. बराच वेळ जाळा सोडला होता. तर मित्रांनो बघू शकता एवढीच मळे मासे सापडले आहेत आम्हाला आज.